अकोल्यातील अशोक वाटिका चौकात 50 फूट विजयस्तंभाच्या प्रतिकृतीस पुष्पचक्र अर्पण करून शौर्याला अभिवादन करण्यात आले. अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे आणि आंबेडकरी अनुयायांच्या उपस्थितीत हा प्रेरणादायी कार्यक्रम पार पडला. अकोल्यातील अशोक वाटिका चौकात 50 फूट उंच विजयस्तंभाची प्रतिकृती उभारून शौर्याला अभिवादन करण्यात आले. LordBuddhaFoundation वंदना संघाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. भीमा कोरेगावच्या शौर्याचा गौरव करण्यासाठी उभारलेल्या या विजयस्तंभाने शोषित पीडित महिलांसह आंबेडकरी अनुयायांना प्रेरणा दिली आहे. कार्यक्रमाची सुरुवात अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे यांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पणाने झाले. यावेळी भारतीय बौद्ध महासभा, बौद्ध समाज संघर्ष समिती, LordBuddhaFoundation वंदना संघ आणि भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशोक वाटिकेत पार पडलेल्या या उपक्रमाने समाजातील सर्व स्तरातील लोकांना एकत्र आणून सामाजिक एकतेचा संदेश दिला. लॉर्ड बुद्धा फाउंडेशनच्या वतीने शौर्याचे प्रतीक असलेला हा विजयस्तंभ उभारण्यामागचा उद्देश म्हणजे समाजातील शोषित आणि वंचित घटकांना त्यांच्या पूर्वजांच्या शौर्याची आठवण करून देणे. यामुळे आंबेडकरी अनुयायांमध्ये आत्मसन्मान जागृत होत आहे. कार्यक्रमात उपस्थितांनी विजयस्तंभाच्या माध्यमातून भीमा कोरेगावच्या ऐतिहासिक परंपरेचा सन्मान करत श्रद्धांजली वाहिली. शौर्याला अभिवादन करून सामाजिक न्याय आणि ऐक्याचे महत्त्व अधोरेखित करणारा हा उपक्रम प्रेरणादायी ठरला आहे.